बटन तुटला जाते. इकडं बघ, पाकला इकडं बघ, पोटात घालवला लगे त्यांनी.
आणि मित्रांनो, आता सुप्रीत भोईर गाडीचा आवाज काढतोय, बघू शकता तुम्ही.
निंजा.
आवरा मोठा गोप घालून आला, लांब करती ना हा? तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आता आम्ही चाललेलो आहोत, कारण भरपूर आमंत्रण आहे आणि नंतर आपल्याला गावामध्ये पण फिरायचं आहे. आणि जेवढे गणपती बाप्पाचे आपल्याला दर्शन घेता येईल आज, तेवढे आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेऊ. आणि तुम्ही पण कंटिन्यू राहा, कारण या व्हिडिओद्वारे तुम्हाला पण दर्शन भेटेल आणि डेकोरेशन पण दाखवेल. आणि ज्याचा डेकोरेशन भारी असेल त्या कमेंटमध्ये सांगा. चला डायरेक्ट आता पहिला गणपती बाप्पाचे दर्शन घेताना डायरेक्ट दाखवतो. मंत्र मग गेला नाही हा?
नको हा. या ना गणपतीला पाय भरला या, खरंच या.
काय आता आता गाण्याला ऍक्टिंग दे.
अरे बाबा, आटिंग न या सची या.
हा रोजची दारा दौडशी जात.
अरे बाबा, इसारलो या ना नक्की.
कसा इसर माणूस आपला माणसाला इसरत आता वर वर्षी आता ऍक्टिंग करायला आता ते.
मी आता मी सुप्रिया करते, सुप्रिया करते, ए सुप्रिया करते.
20 minutes later.
आणि आता मित्रांनो, आता आपण आलेल्या आहोत वेशवीला पहिल्याच गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. बोलणीवर 50 तोला हा नेती ना उचलून,
50 तोला नाही, 1 तोला आहे. 50 तोला नाही, 1 तोला आहे.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
मान कापून नेती ना जोर.
अशी कापते काय ना उचलून आपते.
का आपटशील, अरे वापस उडशील. हा. आणि मित्रांनो, आता सुप्रीत भोईर गाडीचा आवाज काढतोय, बघू शकता तुम्ही. का का
निघा नाही.
घे घे घे. ही कुठली, ही कुठली?
बघा, निंजा एक्स्ट्रा.
बर बर, परत परत.
यही नहीं, अभी और सुनिए।
आणि आता कुत्र्याचा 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 कार, कुत्र्याचा कार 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 कार.
नाही, कुत्र्याचा.
आवरात.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
अजून अजून गाणं जायचं आहे.
अजून अजून डुकराचा येत आहे.
कर कार काय.
हा.
तर आता आम्ही आलेलो आहोत बोरखारला आत्याच्याकडं.
आमचे तात्याचं पण आगमन झालेला आहे. लय लय फेरं घालून वाटते यांनी. हा केंड बघ कशी ना मोठा कॅमेरा नाही आहे. हा नक्की जेवला का केली का लेस? हा ए केली खाऊन केंड मोठा झाला का जेवण?
बैगन.
कमरन वाकलाच बघ तिकडे माग गॅप पडली.
इकडे मायरा वर लागली टाल वाजवाला. सिद्धेश शेठ ड्रेसिंग टॉपची मारली. हा फुल खर्च केलास. हा
मस्त मस्त.
असं आहे का? मामाने पाण्याची सोय केलेली आहे, धन्यवाद.
बटन तुटला जाते इकडे बघ पाकला इकडे बघ पोटात घालवला लगे त्यांनी. हा.
आणि नवीन युट्यूबर आपला आलेला आहे आणि सौरव वास्कर पण आलेला आहे.
नमस्कार.
आल्याला धरला आहे.
भूक लागते तर काय?
हेच करेल वाटतं ह्यो आज. हा जरा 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 पोरून अर्धा पावशेर खालीस.
अरे जरा जरा मान ठेवायला लागते ना.
हा
अरे मान ठेवायला लागते ना जरा जरा.
असं आहे का? कालू टॅब घेतला आहे. दाखव दाखव आयफोन दाखव.
काय बघा त्याच्या.
हा काय बघ फुल बनलाय. आयफोनचा आहे का? हा फुल खर्च केला.
आयफोन आयफोन फुल करतो.
हा असं आहे का?
आता व्लॉग बनवते मग एडिटिंगला.
आता ऐकणार नाही तू.
मग तुझे मोठा होता आहे.
हा असं आहे का? वा वा वा. अरे आत्या काय सोय बी करतस का नाही? हा आणि आता आलेलो आहोत आम्ही माईच्याकडे. का आमंत्रण पण नाही केला?
मायरा आमंत्रण केलं तुम्हाला मी.
कधी?
असं बोलू नको तुम्ही आमंत्रण नाही केला.
कैसा लगा मेरा मजाक?
असं आहे का?
आमंत्रण केलं.
आलास कसा मग?
हा जीव आहे तेवढा.
आलास कसा काय?
हे आपले आपले बिग फॅन आहे हे.
बरोबर आहे ना?
हा बघतोस ना व्हिडिओ का निसती ऍक्टिंग?
नुसतं बघतो ना.
हा
व्हिडिओ बघायचे त्या महत्वाचे असतं ना.
हा म्हणजे माईने फुल सोय केलेली आहे. दाद्या कानालाच नाही नाही बोल. हा एक बटन थुरक्याटी झाला या.
अरे कहना क्या चाहते हो?
आमंत्रण नाही केलास.
आमंत्रण केला सांग.
केला.
हा कवा?
केला. मम्मीने केलंय.
मग तुम्ही कुठे गेलास?
हा मामासला आमंत्रण नाही केला?
मी सारण गेलेलं.
हा शाळेत मग शाळेच्या आल्यावर करायचा. हा
तेव्हा मामीने केला.
असं आहे का? आणि आता आलेलो आहोत भोमला आमच्या मानसाताईच्याकडे आणि स्वागतासाठी उभी आहे. हा? उदराला आली ना वाटतं. आपल्या पत्रावलींची मालकीन इकडे बसलेली आहे. धीरज शेठ कुठं आहे? यो मेन मालक, दुसऱ्या मारते कॅमेरा मी. हा सरपंच साहेबाई आरतीचा पुस्तक दिलेलं आहे प्रत्येकाला. प्रत्येक गणपतीकडे मी एक पुस्तक देतोय. आरुष शेठचं आगमन झालाय. पत्ता हातानूच. हा हा कधी आली? हो माझ्या काय वाटतस पण नाही राध्या फुगा लागला. कॅमेरा मारल्या आधी आलो होती तो सॉस कोण ठेवतोय. आणि आता आलेलो होता मी सुप्रीतच्या मामीकडे. आणि आता आम्ही आलेलो आहोत आमच्या जावांच्याकडे. नवीन जावई आमची काय सोय केली? हा काय सोय केली?
हा?
आमंत्रण केला पण काही सोय थंडा थंडा काहीच नाही आणला.
काय पण नाही आणला, काय पण नाही आणला बाबाने.
हा काय फेवरेट मामूस तुझा ना मी?
हा
तुझा फेवरेट मामूस कोण आहे? हा दोघा आहो का?
दोघं
व्हिडिओ बघतोस का नाही आमच्या?
बघतोय.
हा
राधिकाचा कोणी तर आपला ठेवला आमच्या तर उद्या राधिकाचा बघलेला तुम्ही काढलेलाच वाटते.
बघलास का?
हा मी पण बघला तुझा बर्थडे.
म्हणजे सायकल तुला नाही, तुम्ही पण, तू पण बघतात. आला आयुष्यने काही सोयीच नाही केली, सोय नाही केलीस.
काय सोयने केले आईस्क्रीम तू घास नाही.
आईस्क्रीम घासा झाला लागणार तो.
चिवरा घालास का नाही?
हा चिवरा खाला थोडा, मारला नवीन आयटम आणशील काहीतरी.
चिवरा घालास का नाही? मग मग आम्हाला सांग, तुझ्या व्हिडिओला आवाजच नव्हता इकडे.
फेवरेट मामा बोलतो कुंडवालचा, मी काय भंगार पालता का?
रागावली ती भाड्या लोक.
तुझे
तुझा फेवरेट मामूस आलाय का नाही?
हॅलोय.
हा.
हा.
Bye bye.
Bye bye. आमंत्रण केला? आमंत्रण केलास का?
ए गारवा केला नाही.
हा, आमंत्रण केला? हा, आमंत्रण केलास का?
ए
हा, भाच्यासला आमंत्रण केलास?
ए अरे नाही मग केला मग केला.
कवा गेलास? कवा गेलास? भावासला गेलास? भाच्यासला गेलास?
ए थांब, चप्पल काढ.
हा, पोराई पण नाही गेला? हा, कवा गेला?
ए पोरायच केलं सगळ्या त्या कुणालाच करणार
हा, अरे झोपलो नाही, झोपलो नाही.
का बाबा.
आता फोन येईल, आता येईल फोन. हा, काय
दाबू नको.
काय नंबर नाही? हा नाही, आता तुला फेमस फेमस केलं आता तुला. म्हणजे पुढच्या ना आमंत्रण तरी करशील, पुढच्या ना करशील का नाही? हा काय? हा काय बोलता निशा शेट कुठं आहे? हा काय बोलता?
मध्ये
हा
एकेला तरी आठवण
आम्ही नाही बोलत.
बहिणीच पण नाही आमंत्रण केला ये. हा या वहिनी पण नाही विसरल्या.
आमंत्रण मोबाईल पाठवलेले
हा कवा घरा आमंत्रण केला? मना कुठे गेला?
मोठे भाऊन पाठवलेला.
काही नाही, काही नाही. मना नंबर आहे माझा.
तुम्हाला पण नाही गेला.
काही नाही, काही नाही. आता रागवलं, रागवलं आता.
रागू नका आता, जेवून जा.
हा ही काय उद्याची सोय का आताची? आताची सोय का उद्याची? मग जेवायला जेवायला थांबू का नको?
काय पाहिजे बोला फक्त.
गौरा भारी आमंत्रण नाही. हा मग जेवायला येणार होतो पण नको रे, आमंत्रण नाही.
आता पण थांबा, उद्या पण थांबा. म्हणजे आता राग आलाय म्हणून चाललो.
मग तुने आमंत्रण नाही केला, तुम्ही करतय आपल्या गणपतीला यावाचा न्यावाला आलोय. काय गौऱ्याला ना चतुर्थीला.
गौऱ्याला
हा या सहकुटुंब सहपरिवार काय बघतय. हा दाखवीन सगळ्यांना अलंकार नाही. हा करा येशील ना?
येईल.
हा काय येशील ना तू?
ना मोदक खावला ये.
तो पण येईल. आणि आता आलेलो आहोत आपण पारगावला आपल्या ओंकार शेठच्याकडे. मस्त गरमागरम भजी खायला आलो आमचे मामाचे. एक नंबर क्वालिटी आहे. खावायचे असेल तर पारगावला या तुम्ही. आपल्या IDBI बँकच्या समोरासमोर आहे. आवरा मोठा गोप घालून आला, लांब करती ना.
有人。
आ? तर मित्रांनो आता फायनली आपले बाहेरचे ganpati बघून झालेले आहेत आणि दुपारी मी 1 वाजता निघलो होतो आणि आता 8 वाजलेले आहेत. आता मी घरा पोचलेलो आहे. अजून आता आपल्याला गावात पण हिंडायचं आहे. तर आता जेवण बिवण करू ना मग गावातल्या आता तुम्हाला ganpati दाखवेन.